तुमच्या लघवीचा रंग सांगतो तुम्ही आजारी आहात की नाही. तर कसं हे जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. आपलं शरीर लघवीद्वारे शरीरातील टाकाऊ पदार्थ किंवा शरीरातील घाण बाहेर काढत असतात. त्यात शरीरातील प्रथिने, स्नायू आणि लाल रक्तपेशींच्या विघटनाने तयार होणाऱ्या नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थांचा समावेश असतो. याशिवाय इतरही अनेक गोष्टी लघवीद्वारे शरीरातून बाहेर पडतात. जीवनसत्व आणि आपण खातो ती औषधही. पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लघवीमध्ये असता कामा नये. आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो तेव्हा ते एक महत्त्वाचा प्रश्न विचारतात, तो म्हणजे तुमच्या लघवीचा रंग कसा आहे? या प्रश्नाचं उत्तर ऐकून डॉक्टर रुग्णाचा रोग जाणून घेऊन पुढील उपचार करायला सांगत असतात. जर तुमच्या लघवीतून अचानक विचित्र वास येऊ लागला तर ते शरीरातील अनेक आजारांचं लक्षण देखील असू शकतं आणि यकृताचे आजारही यामध्ये समाविष्ट आहेत. जर तुम्ही पुरेसे पाणी प्यायले आणि तरीही तुमच्या लघवीला विचित्र वास येऊ लागला तर तुम्ही त्याबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोललं पाहिजे. कधी कधी लघवी करताना वेदना आणि जळजळ होण्याची देखील समस्या आपल्याला जाणवते. पाणी कमी पिण्यामुळे ही समस्या उद्भवते, कारण लघवीमध्ये टाकाऊ पदार्थांचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे चिडचिड होऊ लागते. परंतु काही वेळा ही लक्षणं किडनीचे आजार, यकृताचे आजार आणि इतर अनेक आजारांमुळे देखील होऊ शकतात. केशरी आणि पिवळसर लघवी. तर आपल्याला माहीत असायलाच हवं की जेव्हा आपण निरोगी असतो किंवा आपली लघवी पिवळ्या रंगाच्या अनेक छटांमध्ये असते, शिवाय आपण पाणी देखील किती पितो यावर देखील ही सगळी लक्षणं अवलंबून असतात. पाण्याच्या कमतरतेमुळे लघवीचा रंग गडद पिवळा होतो आणि कधी कधी तो केशरी देखील असतो. जर तुम्ही पुरेशा प्रमाणात लिक्विड पदार्थांचं सेवन करत असाल तर लघवीचा रंग फिक्कट पिवळा देखील होतो. अनेक वेळा पाणी कमी प्यायल्याने किंवा कोणत्याही प्रकारचे सप्लिमेंट्स किंवा औषधं घेतल्याने लघवीचा रंग पिवळा पडतो. यकृतामध्ये सूज आणि यकृताचे इतर अनेक आजार देखील होतात, ज्यामुळे लघवी पिवळसरपणासारखी देखील दिसू शकते. तर लघवीचा रंग गडद लाल किंवा तपकिरी असतो तेव्हा लघवीचा रंग लाल असेल तर याचा अर्थ लघवीतून रक्त जात आहे. शरीरातील मूत्रसंस्थेशी संबंधित समस्येमुळे असं होऊ शकतं. मूत्रपिंड, मूत्राशय आणि प्रोस्टेट आणि मूत्रमार्गाशी जोडलेल्या कोणत्याही भागात रक्तस्राव होत असल्यास लघवी लाल रंगाची होते. यकृतामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास रुग्णांच्या लघवीचा रंग हा तपकिरी किंवा लाल देखील असू शकतो. अनेकदा लोक त्यांच्या लघवीच्या रंगाकडे लक्ष देत नाही, त्यामुळे परिस्थिती गंभीर होऊ शकते. असे चिन्ह यकृतामध्ये पू भरणे देखील सूचित करू शकतात. या स्थितीत ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या, जेणेकरून तुमचे उपचार वेळेवर होऊ शकतील. तर इतर काही लघवीचे रंग. लघवीचा रंग कधी गडद असतो तर कधी फिक्कट असतो. सहसा तपकिरी किंवा पिवळसर छटा असलेला देखील असू शकतो.
काही वेळा स्नायू विघटित होऊन मायोग्लोबिन नावाच्या संयुगात रूपांतरित झाल्यामुळे असं घडू शकतं. केशरीऐवजी तपकिरी जर तुम्हाला लघवी दिसत असेल तर रक्तामुळे देखील असं होऊ शकतं आणि शेवटी रंगहीन लघवी देखील असते. लघवीचा रंग गडद पिवळा नसावा. रंगहीन लघवी देखील इतर आजारांचं लक्षण असू शकते, जसं की मधुमेहामुळे किंवा अतिमद्यपानामुळे लघवी रंगहीन होते. यावरून आपल्याला हेच समजू शकतं की लघवीचे वेगवेगळे रंग असू शकतात, परंतु लघवीचा रंग बदलत असेल तर पाणी जास्त प्यायचं की डॉक्टरांकडे जायचं हे तुम्हीच ठरवलं पाहिजे. डॉक्टरांकडे आपण नेमकं कधी जावं? तर तुम्ही दिवसातून सात वेळा लघवी करत आहात किंवा लघवी करण्यासाठी रात्री उठत आहात किंवा तुम्हाला ताप, उलट्या, पाठदुखी, विशेषतः किडनीजवळ लघवीमध्ये रक्त येणं अशी काहीही लक्षणं जाणवत असतील तर लगेचच युरोलॉजिस्टचा सल्ला घ्या. या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.